पैठण पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीत विविध कामानिमित्त दररोज मोठ्या संख्येनं ग्रामीण भागातील शेतकरी आणि नागरिकांची वर्दळ असते. याची दखल घेत येणाऱ्या वाहनांसाठी स्वतंत्र सुटसुटीत पार्किंग व्यवस्था देखील आता करण्यात आली आहे. पैठण पंचायत समिती येथील प्रशासकीय इमारतीच्या उपकामांना सध्या वेग आला असून ही कामे अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळे परिसरातील अनागोंदी कमी होऊन शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्थेला चालना मिळणार आहे. इमारतीच्या परिसरात मोठ्या प्रमाणावरती सिमेंट कॉन्क्रीटचे काम करून त्यावर 80 mm जाडीचे पेवर ब्लॉक बसवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळं पावसाळ्यात होणारी चिखलाची समस्या दूर होणार असून परिसरात अधिक स्वच्छ आणि सुशोभित दिसणार आहे. प्रशासकीय इमारतीच्या चोहोबाजूनी कॉन्क्रिटीकरण करण्यात आले असून परिसरात संरक्षण भिंतही उभारण्यात आली आहे. यासाठी आमदार विलास भुमरे यांनी सातत्यानं पाठपुरवठा करून निधी मंजूर केला. कामाच्या गुणवत्तेकडेही विशेष लक्ष त्यांनी दिलं. यामुळे पंचायत समिती बांधकाम विभागाकडून ही माहिती देण्यात आली आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.